सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
देशामधील फार्मा सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी नॅशनल फार्मसी वेल्फेअर असोसिएशन पुणे यांच्या वतीनं पुण्यामध्ये आयोजित मेगा जॉब फेअरमध्ये नोंदणी केलेल्यापैकी हजारो विद्यार्थ्यांना हातोहात रोजगार मिळाला आहे. या जॉब फेअरसाठी हजारो विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. जॉब फेअरला प्रमुख अतिथी म्हणून पी सी आय नवी दिल्लीचे मान्यता समितीचे सल्लागार डॉक्टर नरेंद्र गोवेकर तसेच महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास आणि रोजगार पुणे विभागाचे उपायुक्त अनुपमा पवार आणि तंत्र शिक्षण संचालनालय पुणे विभागीय कार्यालयाचे सहाय्यक संचालक मारुती जाधव हो- उपस्थित होते. या प्रसंगी महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे अध्यक्ष अतुल अहिरे, जेनेरिक आधारचे सीईओ अर्जुन देशपांडे, सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय व्ही चोरडिया यांच्यासह मेगा जॉब फेअरचे चेअरमन प्राध्यापक Popatrao Jadhav, vice chairman doctor V N Jagtap, सचिव डॉक्टर सचिन कोतवाल, ऑर्गनायझिंग सेक्रेटरी प्राध्यापक प्रवीण जावळे, कोषाध्यक्ष एन ए पाटील यांची उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना डॉक्टर गोवेकर म्हणालेत की दिवसेंदिवस फार्मा सेक्टर प्रचंड विकसित होतोय. मोठ्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक देखील होत आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये आगामी काळात मोठ्या रोजगाराच्या संधी आहेत. युवकांना या संधी मिळवून देण्याचं काम अशा प्रकारे मेगा जॉब करत आहे. अशा प्रकारच्या मेळाव्यांना समाजहितामधनं हातभार लागल्यास मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल.
अ, नमस्कार. अ, नॅशनल फार्मसी असोसिएशन मार्फत आज जो पुण्यात पहिल्यांदा डी फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी हा रोजगार मेळावा आयोजित केला आहे, या स्तुत्य उपक्रमास महाराष्ट्र शासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागाच्या वतीने पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा देते. सर्वप्रथम या सेक्टरसाठी सेक्टर स्पेसिफाय पहिल्यांदा अशा मेळाव्याचं हे आयोजन केलं गेलंय, हे खूप कौतुकास्पद आहे. कारण या क्षेत्रामध्ये नोकऱ्या आहेत किंवा स्वयंरोजगार आहेत आणि त्याच्यासाठी किती कंपन्या आहेत हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि त्याचा इनिशिएटिव्ह घेऊन या सेक्टरनी पुढं याल यावं आणि मुलांना रोजगाराच्या संधी द्याव्या, यासाठी अ, मी खूप खूप शुभेच्छा माझ्या वतीने दिलेल्या आहेत. मला एक सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र शासनाला सुद्धा अशा पद्धतीच्या मेळाव्यांमध्ये अ, पुढे कोलॅबरेट करून अ, एकत्रितरित्या असे मेळावे घेण्यासाठी आमच्या सुद्धा अ, इच्छा असेल, तर पुढे भविष्यात आमचा असा प्रयत्न असेल की आम्ही एकत्रितरित्या काम करू.
Pharmacy Council of India.
हा कार्यक्रम खरंच खूप चांगला आलेला आहे आणि आत्ताच्या गरजेचं आहे. हे जे नॅशनल फार्मसी वेल्फेअर असोसिएशन पुण्याने जे केलेलं आहे, ते पहिल्यांदा झालेलं असा मेगा वेलफेअर डिप्लोमासाठी केलेलं आहे. हे खरंच अं, म्हणजे कौतुकाचंच आहे. त्या लोकांची जी मेहनत घेतलेली आहे, प्रत्येक छोट्या ते छोट्या पार्टात एक महिन्यामध्ये यांनी अरेंज केले, ते खरंच अं, खूप चांगलं आहे. कारण त्याच्यासाठी मुलांमध्ये जॉबचं जे कनेक्शन होतं ते पूर्णपणे करता येईल आणि त्याप्रमाणे कंपनीला आणि मुलांच्या मधला जो बी- दुवा आहे तोही कमी करण्यात येईल. तर खरंच खूप चांगलं काम करताय. या येणाऱ्या पुढे पुढचीमध्ये या सगळ्या गोष्टीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Founder आज
थोडं थोडं काही करू नका, आम्ही इशारा केली प्लीज.
अ, नमस्कार, मी अर्जुन देशपांडे, जनरिक आधारचा फाउंडर. आज जनरिक आधार पूर्ण देशभरामध्ये आपण जे कार्य करतोय की लोकांना कमी अ, दरामध्ये हाय क्वालिटीचे मेडिसिन्स, आज आपले तीन हजारहून जास्ती अधिकचे आउटलेट्स पूर्ण देशभरामध्ये आहेत आणि एव्हरी कर कॉर्नर ऑफ the कंट्रीमध्ये आज आपण प्रेझेंट आहोत. आणि लोकांना, सिनियर सिटीजन्सला जे दहा दहा हजार रुपयांचे मेडिसिनचं बिल येत होतं ते कुठे ना कुठेतरी आपण दोन तीन हजारांवरती आणले. आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आज फार्मासिस्ट जनरिक आधारबरोबर जुडत जात आहेत. आज आठ हजारपेक्षा जास्ती मायक्रो ऑन्टरप्रेनरशिपची संधी आपण फार्मासिस्टला दिली आणि मला वाटते की ही आज फार्मासिस्ट नेक्स्ट लेवलवरती घेऊन जाण्याकरता आपण मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी सूर्यदत्तामध्ये इव्हेंट केलं आणि महारा अ, पूर्ण देशातलं सगळ्यात मोठं इव्हेंट होतं फार्मासिस्ट करता, आजपर्यंत कोणीच केलं नव्हतं. तर मला वाटते की आज फार्मासिस्टच्या इंडस्ट्रीमध्ये चेंज येतोय आणि आपल्या फार्मासिस्ट नेक्स्ट लेवलला डॉक्टरचा दर्जा आपल्या फार्मासिस्टला मिळतोय. त्याच्याकरता खरंच अ, तुमचे आणि तुमच्या अख्ख्या टीमचे, म्हणजे जगतापजी असतील, अ, जावळेजी असतील, अ, सूर्यदत्ताचे चेअरमॅन असतील, यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार या गोष्टीकरता.
सर. मी doctor V N Jagtap, नॅशनल फार्मसी असोसिएशनचा व्हाईस प्रेसिडेंट आहे आणि ही आपण सगळे पुणे रिजनमधले पन्नास कॉलेजेस एकत्र मिळून आम्ही हा अ, संकल्पना केली आणि हा अ, मेगा फेअर घ्यायचं ठरवलं आणि त्यामध्ये आज आम्हाला अ, चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि ग्रँड सक्सेस करून दाखवलेला आहे. दोन हजारपेक्षा जास्त विद्यार्थी आज जॉईन झालेले आहेत. त्यामध्ये हजारपेक्षा जास्त वॅकन्सी आहेत आणि याच्या मागचा सगळ्या सक्सेस करण्याचा मागे स्पॉन्सरर आणि मॅनेजमेंट माणसं आणि आपले पॅट्रॉन सगळे, हे सगळे आपल्याला सपोर्ट केलेले आहेत. आम्ही एक रुपयासुद्धा आमच्या असोसिएशनकडे नव्हता आणि शून्यातून आम्ही हे आमचा उद्देश एकच आहे की मुलावाला जास्तीत जास्त आपल्या फार्मसी डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना जॉब मिळावं आणि तसेच आम्ही चांगल्या रिप्युटेड कंपन्याला इन्व्हाइट केलेला आहे. फॉर एक्झाम्पल, आपले अर्जुन देशपांडे सर, जेनेरिक आधारचे, त्यांच्याकडे दोनशेपेक्षा जास्त वॅकन्सी आहेत. त्यांनी आज आम्हाला त्यांच्याकडून, कंपनीकडून डायरेक्ट ऑर्डर विद्यार्थ्याला देणार आहे असं त्यांनी त्यांच्याकडून आम्हाला प्रॉमिस केलेले आहेत. आणि आज विद्यार्थ्याला पुढे विद्यार्थ्याला अजून असेच त्यांच्या कोलॅबरेशनने, जेनेरिक आधारच्या आणि अजून दुसऱ्या कंपनीच्या कोलॅबरेशनने आम्ही असे अनेक विद्यार्थ्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट आम्ही असेच जॉब फेअरचे उपक्रम घेणार आहोत. धन्यवाद. Thank you.
Yes sir.
Namaste, me doctor Vijaykumar Devekar, secretary, Varvan ग्राम शिक्षण संस्था, एकनाथ सीताराम देवेकर कॉलेज ऑफ फार्मसी, वरवंड, तालुका दौंड, district Pune. National pharmacy health welfare असोसिएशनने हा जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे, मेगा जॉब फेअर, हा खरंच स्पृहणीय आहे. या अ, जे मेंबर्स आहेत यांचे, जावळे सर असतील, कदम सर असतील, शहा सर असतील, नवले सर असतील किंवा सचिन कोतवाल सर असतील, या सर्वांनी खूपच अ, आयोजन खूप चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे आणि जवळजवळ आमच्या कॉलेजचे साठ विद्यार्थी या जॉब फेअरमध्ये पार्टिसिपंट होत आहेत आणि या पार्टिसिपंट यांना एक एक प्रोत्साहन मिळावं म्हणून आमच्या संस्थेच्या वतीने आणि आम्ही कॉलेजच्या वतीने स्पॉन्सरशिप दिलेली आहे. अशाच प्रकारचे इव्हेंट नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनने भविष्यात घ्यावे अशी मला त्यांच्याकडून अ, अपेक्षा आहे. Thank you.
Amol उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.